अमडापूर ते कव्हाळा शिवारात बिबट्याचा धुमाकूळ, सात शेळ्यांपाठोपाठ एका गायीचा पाडला फडशा. दोन दिवसात दोन घटना, शेतकऱ्यांमध्ये दहशत. चिखली तालुक्यातील अमडापूर ते कव्हाळा शेत शिवारात बिबट्याने धुमाकूळ घातला असून शनिवारच्या रात्री सात शेळ्यांचा तर काल रात्री एका गायीचा फडशा पाडला आहे. या परिसरात सलग दोन दिवसात या दोन घटना उघडकीस आल्याने या भागातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. कव्हाळा येथील शेतकरी राजेंद्र लालसिंग महाले यांनी शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन व्यवसाय सुरू केला आहे. शेळ्यांना बांधण्यासाठी त्यांनी शेतात गोठ्याची उभारणी केलेली आहे. महाले यांनी दिवसभर शेळ्या चारून आल्यानंतर नेहमीप्रमाणे रात्री शेतातील गोठ्यात शेळ्या बांधल्या होत्या. दरम्यान रात्री बिबट्याने महाले यांच्या गोठ्यामध्ये शिरून सात शेळ्या ठार केल्या, तर बिबट्याच्या हल्ल्यात दोन शेळ्या जखमी झाल्या आहेत. काल सकाळी राजेंद्र महाले शेळ्यांना चारापाणी करण्यासाठी शेतात गेले असता ही खळबळजनक घटना उघडकीस आली. यामुळे महाले यांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळ गाठून पंचनामा केला. शेतकरी महाले यांना शासन स्तरावरून मदत उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. या घटनेची चर्चा सुरू असतानाच काल रविवारच्या रात्री कव्हाळा येथील शेतकरी नारायण शिंदे यांच्या शेतात बिबट्याने एका गायीची शिकार केली आहे. जंगलात चराईसाठी आलेले गुरं रात्रीच्या वेळी शिंदे यांच्या शेतात थांबलेले होते. दरम्यान मध्यरात्री बिबट्याने हल्ला करून एका गायीचा फडशा पाडला. या घटनेने खळबळ उडाली असून परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला.